फायनली आम्ही पोहोचलोय खूप वर्षाच्या प्रतीक्षेनंतर केदारनाथला. तर भावानो फायनली आम्ही दर्शन घेतलंय केदारनाथचं. तर भावानो मागचे 3.5 तास आम्ही लाईनीमध्ये उभारलोय. भावानो 4-5 तास थांबलोय आम्ही. काय तिथं VIP यायला लागल्या, तिथं तास तासभर पूजा बिजा करायला लागल्यात. आम्ही इथे 2-2 तास एका जागेला उभा लागलोय. तर भावानो फायनली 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 तर केदारनाथच्या चौथ्या पार्टमध्ये, म्हणजे मला जरासं कन्फ्युज झालं की तो पार्ट आहे, जरा तुम्ही बघा, पाचवा असेल किंवा चौथा असेल. तर चौथ्या पार्टवर तुमचं भावानो स्वागत आहे. आता आहे बरोबर मी केदारनाथमध्ये. विषय आहे की मी जरासं इकडं पाठी व्हिडिओ करण्यासाठी आलतो, कारण इथलं कालवा पण कमी आहे आणि विषय असा की आपण माईक नसल्यामुळे आवाज पण येत नाही. तर जे तिकडे पाठी बघायला एरिया की हा सगळा मंदिराचा पूर्ण एरिया आहे. तिकडे आपलं मंदिर आहे आणि इथं दिसत असेल तुम्हाला तर म्हणून ह्या साईडला आपला कॅम्प आहे बरोबर. हे सगळे बेस कॅम्पचा एरिया टोटली आपण दिसायला लागला तुम्हाला. आणि तिकडे जाऊन आपल्याला मंदिरा साईडला जायचं आहे. तर विषय असा की मागचा जो पार्ट आहे तो 7 तासाचा ट्रेक आपण केलेला आहे की नाही, त्या ट्रेकचा तो पार्ट आहे तो तुम्हाला म्हणजे पूर्ण बघा, कारण ते म्हणजे तो पार्ट बघितल्याशिवाय तुम्हाला फील येणार नाही पहिली गोष्ट म्हणजे. आणि मी प्रयत्न एवढा केला की नाही की तुम्हाला म्हणजे तुम्ही केदारनाथला जा लागलाय असा फील तुम्हाला त्यातला व्हिडिओमध्ये येणार आहे. त्यामुळे ती सिरीज यावर ते व्हिडिओ नक्की बघा. म्हणजे टोटल सिरीज तुम्ही एक विषय एक नंबर झाली आहे. फक्त पहिला पार्ट आहे तो म्हणजे मोठा झालाय पहिला एपिसोड, त्यामुळे जरा हे होईल. तर आता काय करूया, आवरलं बिवरलं. -3 टेम्परेचर भाऊ नाही तर -3 डिग्री टेम्परेचर आहे. वाईट थंड पडले, मोबाईल बिबाईल वाईट थंड झाले, हात सुटल्यात. फक्त व्हिडिओ करण्यासाठी तेवढं काढलोय, परत घालणार आहे मी आता. आता रोया त्यांचं आवरलंय, आता जाऊया पुढच्या दिशेने. चला तुम्हाला मंदिरचा फक्त बाहेरचा व्ह्यू दाखवतो, कारण आता मंदिर बंद होतं, आरती बिरती काय नसते. सकाळी 3ला उठून आम्ही मंदिराचं दर्शन घेणार आहे आणि तिथनं मग आरती बिरतीचा व्हिडिओ तुम्हाला दाखवतो. चला भावनू, आम्ही आता गरम पाणी पिलं. काय म्हणजे ते गरम पाणी पिल्यानंतर तुम्हाला वाटणार नाही की ते गरम पाणी आहे. इथं गरम पाणी केलेलं एका 2 सेकंदात भावानं पाणी थंड होते. म्हणजे विषय करा, म्हणजे गरम पाणी आपण करतोय की नाही ते इथं गरम म्हणजे आपल्याकडे जे थंड असते की नाही, म्हणजे गरम पाण्याला कोमट असते की नाही, ते म्हणजे इथलं गरम पाणी होय की नाही ते. आता आम्ही पिलं ते कॅटलमधलं पाणी होतं, जस्ट त्यांनी काढून दिलं आणि कॅटलमध्ये डायरेक्ट भावानं पिलो आम्ही. म्हणजे जस्ट तुम्ही विचार करा की कॅटलमधलं पाणी पिल्यानंतर सुद्धा आम्हाला गरम लागायला नसेल. तर -3 मध्ये की नाही फाटे औषध आहे, फाटे औषध. तर आता 9 वाजल्यात, भूक लागली. कशा विचारलं की आमची आरती मिस झाली. आमच्या की भावना नशिबातच नाही कुठली आरती करणं, म्हणजे गंगा आरती मिस झाली, केदारनाथची आरती मिस झाली. विषय काय झाला की सगळी दमून आली, त्यामुळे झोपली सगळी. आणि हाक दिली एकदा, कारण कोण उठाय मी उठाय नाही, त्यामुळे ती आरती आमची मिस झाली. कारण आता आम्ही दर्शन म्हणजे मंदिरचा एरिया जरा जरा फिरून होतो, जरा जेवता बिवताव आणि तिथे जरा थोडे क्लिप्स तुम्हाला मिळतीलच बघायला, बाकी काही विषय नाही तिथला. तर सकाळचं दर्शन तुम्हाला आणि सकाळतला 1 2 3 क्लिप्स तुम्हाला बघायला मिळणार आहेत. चला फायनली आम्ही पोहोचलोय खूप वर्षाच्या प्रतीक्षेनंतर केदारनाथला. केदारनाथ मंदिर समोर आहे सध्या मी आता. आणि असं भारी वाटायला की नाही तुम्हाला मी म्हणून शब्दातनं सांगू शकत नाही, सगळं मनात आहे माझ्या आणि मनातनं बाहेर येणारच नाही आता, मला माहिती आहे. कारण -3 आहे आणि समोर आहे केदारनाथचं मंदिर आहे भावांनो, केदारनाथ धामचं मंदिर आहे. आणि फील असा आहे की नाही, ऊर्जा अशी आहे की नाही, जेवढं मी सकाळपासून चाललोय की नाही सगळं भावांनो थकवा दूर, विषय एंड. चला पुढचं दाखवतो तुम्हाला आता, काय तुम्हाला माहिती आहे काय दाखवणार आहे मी, सिनेमॅटिक. चला तर भावानो फायनली आम्ही दर्शन घेतलंय केदारनाथचं. समोर आमच्या मंदिरा विषय असा आहे की नाही भावानो, मंदिराचे दरवाजे बंद आहेत, ते सकाळी ओपन होणार आहेत. आणि इतक्या वर्षाची प्रतीक्षा आणि इतक्या वर्षाचं हे की नाही आज भावानो असं पूर्ण दर्शन वाटायला लागलंय. आणि एवढा आम्ही ट्रेक बिक करून आलो की नाही, 22 म्हणजे 22 किलोमीटरचा 7-8 तासाचा ट्रेक केला आणि हे बघितल्यानंतर की नाही पूर्ण भावानो असं म्हणजे फील आला की नाही आता परत खाली जातो आणि परत वरती येतो, होय की नाही?
परिवर्तित.
खरं सांग बाबा, हे म्हणजे तुम्हाला खोटं वाटत असेल, खोटं वाटत असेल तुम्हाला की नाही, तुम्ही इथं आल्याशिवाय भावानो बहिणीनो, तुम्ही इथं आल्याशिवाय तुम्हाला ते कळत नाही.
होय. पूर्ण.
पहिली गोष्ट विषय असा की आता काय आला आहे, कॅमेराचं जो समोरचा लाईट आहे त्या लाईटीवरनं कॅमेराला फोकस आला आहे आणि व्हिडिओ व्यवस्थित येत नाहीत. त्यामुळे आम्ही काय करूया की डायरेक्ट सकाळी येऊया भावानो. सकाळी आमचं दर्शन पण आहे 5:30, सकाळी येऊया आणि तुम्हाला प्रॉपर त्याचं दर्शन बिर्शन करून दाखवूया. बाकी आपला विषय सपला विषय. जय भोले बाबा की जय भोलेनाथ.
जय भोलेनाथ.
तर नमस्कार मंडळी, आता वाजल्या सकाळचे 3:30 आणि आता गुड मॉर्निंग म्हणावं की काय म्हणावं की नाईट म्हणावं हे सुद्धा समजून झाले. विषय झाला की सकाळी जर लवकर गेलं तर आपल्याला दर्शन करतो, म्हणजे 3:30ला जर आपण आता जर निघलो तर कुठेतरी एक 5 पर्यंत आमचं मुखदर्शन होऊन जाईल. फक्त विषय असा की आता आपले व्हिडिओ होणार नाहीत, म्हणजे ते व्हिडिओ आपल्याला परत 10ला जाऊन करायला लागतील. विषय झाला की रोया 3 झोपल्या ते उठणं झाले, लय हाका मारला उठणं झाले. कसं विषय झाला की आपण जिथे झालो की तिथं आपली गंगा आरती चुकली झोपेमुळं, काल बी आपली इथली आरती चुकली झोपेमुळं. मी म्हटलं आज झोपेमुळे हे चुका नको म्हटलं, कारण झोप आपला मोठा शत्रू असतोय म्हणजे आळस. म्हटलं उठा भावानो, मी ब्रश बिश केलंय, नुसतं हातावर पाणी घेतलं तर हात कसा झालाय बघा, सुमसुम आला एकदम. कारण ह्या साईडला आपल्याकडे बर्फ, त्यामुळे आता गरम पाणी बघतो कुठं विषय, जरा तोंड बिन धुतो, आंघोळ जरा सगळा विषय करतो आणि जाऊया आपण डायरेक्ट मंदिराकडे. तुम्हाला भेटूया डायरेक्ट मंदिरामध्ये. चला आता लागलो लाईनीमध्ये दर्शनामध्ये, मोठी लाईन आहे खूप, एक 3-4 तास तर लागतील आम्हाला दर्शन घ्यायला. आता मोठी लाईन आहे, बघूया, सगळे मराठी लोकच भेटायला आपल्याला इथे. चला कसं वाटलं आपल्याला, आपल्याला आपण लाईनीमध्ये थांबलाय, कसं वाटायला लागलंय?
खूप छान वाटालंय आणि आम्हाला दर्शनाची आता भरपूर अशा प्रमाणात घाई आहे.
छान, अतिउत्तम. हा, आणि कधी सकाळचा नजारा बघतो आणि बर्फ बघतो झाले असं आपल्याला.
आणि कधी एकदा आज जातोय आणि दर्शन घेतो असं वाटालंय. हो.
आपल्याला काय वाटतंय? आपल्याला काय वाटतंय?
अतिशय आनंद वाटतो आपल्याला.
खूपच. कृपया बोलावे काहीतरी.
काय म्हणू?
काय नको.
मन
बिकट झाली भावानो परिस्थिती बिकट, थंडीत उभारा लागा लागले, बसा लागा लागले, विषय एंड झाला इथं. दर्शनाची लाईन अजून एक 3-4 तास तरी लागतील, म्हणजे चला बी एक 7-8 तास दर्शनाची लाईन बी करा 7-8 तास, विषय पंपावर डायरेक्ट. जय भोलेनाथ, जय भोलेनाथ.
जय भोलेनाथ.
तर भावानो मागचे 3.5 तास आम्ही लाईनीमध्ये उभारलोय. आणि कसा विषय असतो की इथं VIP लोक असतात की नाही, त्यांना ते दर्शन देतात, त्यामुळे इथं आमचं लेट होतंय बऱ्यापैकी, त्यामुळे आम्हाला इथं लेट व्हायला आणि सारखं बसून बसून जायला लागलंय. त्यात काही थंडी मरणाची झाली, मायनसमध्ये टेम्परेचर बहुतेक जरासं प्लसमध्ये आले. मी जरासं टोपी बी काढलो, मला एवढा काय फील न झालाय, त्यामुळे टोपी बी काढलोय. बघूया आम्ही एक 2-3 तास तर लागतील असं वाटायलंय मला बऱ्यापैकी. बघूया विषय काय तो. आणि आपल्या भावांची परिस्थिती तुम्ही आता तुमच्या त्यांच्या तोंडानं जाणून घ्या. What is your परिस्थिती?
मला विचारायला
मोठ्याने सांगा परिस्थिती.
खूप थंडी झालेली आहे आता, जरा प्लस मध्ये आलेली आहे थंडी. आजचं वातावरण आहे खूप <laughs> विशिष्ट आहे, वैशिष्ट्य आहे.
वैशिष्ट्य आहे. बस बस बस.
यांचं लई पुराणा लावलं.
थंडा थंडा कुल कुल परिस्थिती आहे इथं. विषय हार्ड आहे.
विषय हार्ड आहे. माउंटन ड्यूक, माउंटन ड्यूक
बर्फ इकडं पडतेला आहे, तुम्ही बघू शकता.
थंडीनं हात पाय जाम झाला आणि त्यात लाईनीत उभा राहायला लागले.
भाईजान क्या बोलोगे?
आम्ही बसायला.
अरे अरे भावानो, तब्बल 3-4 तासानंतर आता होऊन आलंय आणि असं मस्त वाटायला की नाही, काय सांगू तुम्हाला, फिलिंग ढगात. मगापासून एवढं थंड वाटायला की नाही, बाजूला साईडला आपला बर्फ आहे आणि की नाही पूर्ण असं नाका बिकात सगळीकडनं पाणी बिणी गायला लागले, नुसतं थंडी वाजायला ती. आता सूर्याची किरण 4 अंगावर पडले बघा. हा विषय येणं भावानो ना, तुला असं वाटायला की नाही इथंच थांबावं असं वाटायला मला तरी, काय सांगू. कारण दर्शन आपल्याला करायला पाहिजे. अजून एक तासभराचा इथनं प्रवास आहे आपला, म्हणजे लाईनीचा खूप म्हणजे बघा कसं कसं होतंय आणि तुम्हाला भेटू लवकरच. चला ते भावानो, 4-5 तास थांबलोय आम्ही. काय तिथं VIP यायला लागल्या, तिथं तास तासभर कधी पूजा बिजा करायला लागल्यात. आम्ही इथं दोन-दोन तास एका जागेला उभा राहायला लागलोय. आम्ही काय खोळा बुडायचे का? पहिली गोष्ट म्हणजे इथल्या प्रशासनाला कळायला पाहिजे. पहिली गोष्ट म्हणजे काय, इथं म्हातारे पितारी 3 वाजून उभारलेत, 3 वाजल्यापासून. फायनली भावानो मंदिराजवळ आलोय. हे बघा पाटी, फायनली मंदिराजवळ आलो. आता इथं दर्शन बिर्शन घेऊया जरासं आणि मग थोडे रील्ससाठी थोडे शॉर्ट थिंग घ्यायचेत मला. पते हर हर महादेव. दर्शन बिर्शन घेऊया आता, विषय करून टाकूया, कारण कसं झालंय ऊन पडलंय बऱ्यापैकी, थंडी म्हणजे बऱ्यापैकी थंडी कव्हर झाली सोडा. आता दर्शन बिर्शन घेऊया आणि पुढचा प्रवास कंटिन्यू करूया. चला तर भावानो, finally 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 आपलं दर्शन झालंय भावानो. विषय असा की आज खूप गर्दी, खूप म्हणजे एक्स्ट्रीम लेवलची गर्दी आहे. अजूनपर्यंत मी अशी गर्दी कुठंच बघितली नाही. आणि सगळा मी म्हणजे खरंच बोलतो, म्हणजे जे असेल ते बघितले मी तेच बोलणार आहे. विषय म्हणजे आपलं सत्यामध्ये असते सगळा जो खेळ आहे भावना, सगळा खेळ पैशावर आहे. तुम्ही जर 1000 रुपये दिला की तुम्हाला डायरेक्ट दर्शन घडतंय. आणि म्हणजे तसं यायचं असेल तर तुम्हाला जनरल म्हणतात लोक तिने, तर तुम्हाला लाईन लावावं लागते. आम्ही सकाळी 3ला थांबलेलो, आम्हाला आत्ता दर्शन. तवा वाजले भावानो बरोबर 10:48, आम्ही उभारलो बरोबर 3ला. म्हणजे जस्ट इमॅजिन करा की म्हणजे किती तासाचा तास आम्ही उभारून आलोय. आणि तुम्ही जर 1000 रुपये दिला की तुम्हाला डायरेक्ट VIP आत एंट्री देतात आणि तुम्हाला डायरेक्ट दर्शन होतंय. आणि तसं नसेल की तुम्हाला तिकडे थांबावं लागतंय. आणि विषय असा आहे की आता दर्शन बिर्शन मस्तपैकी झालंय, आता मूर्ती बिर्ती आणि आत गेलं की नाही मन एकदम प्रसन्न होतं भावानो. <coughs> विषय कसा आहे की मायग्रेन तुम्हाला त्रास असल्यामुळे डोकं बिकं जाम होतं आणि 2-3 तास लाईनीत फुलं थांबावं लागते तुम्हाला. VIP मध्ये येत्यात, हेलिकॉप्टरनं ते दर्शन घेत्यात, अभिषेक करतात, 10-15 मिनटं 2-2 तास भावना अभिषेक करतात, सगळा वेळ तिथंच जातोय.
आणि मग आता दर्शन फायनली घेतलेलं आहे, इच्छा पूर्ण झालेली आहे आपली करण्याची. फक्त विषय असा आहे की इथं खूप गर्दी आहे, खूप भांडणं बिंडणं होतात, सगळे होते, कारण ते सगळं बाजूला ठेवून फक्त आपण दर्शनासाठीच यावं. आणि तुम्हाला जर इथं यायचं असेल तर भावांनो, म्हणजे काही लोक सांगतील की अवघड आहे, सोपं आहे, कारण सांगायचं गेलं तर अवघडच आहे हा ट्रेक. फक्त मनात जिद्द राहून देत करण्याची, सगळं होतंय. अंगात ताकद पाहिजे आणि सहनशक्ती पाहिजे, कारण 7 ते 8 तास तुम्हाला चलून यावं लागतंय आणि परत तुम्हाला दर्शनाला आणि एक 7 ते 8 तास परत दर्शनाला तुम्हाला उभारावं लागते भावांनो. पण इकडे बघा, इथं आहे VIP entry. इथं तुम्ही 1000 रुपये दिला की तुम्हाला हा दरवाजा या साईडचा, या दरवाजाबरोबर तुम्हाला की दर्शन त्यांनी करून देतात. हे बघा, इकडनं तुम्हाला VIP entry लागते. इथनं आपण बाहेर येतोय, म्हणजे तुम्ही तिकडनं गेला ना, इथनं बाहेर येताय आणि इथनंच ही VIP entry आहे. आणि बरोबर या साईडला की इकडे हेलिपॅड आहे आणि इथनं ही VIP येतात. आणि VIP आली की इथं 10 मिनटं, अर्धा तास, 2 तास सगळा त्यांचा अभिषेक चालू असतोय. आणि जिकडे लाईनला राहिलेले लोक असतात की नाही, ती इथे 2-3 तास थांबतात बघा, विषय गुंडाचा. तर मित्रांनो, विषय असं झालं सांगतो तुम्हाला, आम्ही मंदिरामध्ये सकाळी दर्शन घेतलं 10ला. आम्ही काय झालं की कपडे बिपडे चांगले घालायला होते, त्यामुळे म्हटलं फोटो बिटो बी येणार नाहीत आणि ते 4-2 दिवसाचे कपडे होते, त्यामुळे म्हटलं की जरा येऊया. म्हणजे आम्ही आलो, एक तासभर रेस्ट केली आणि आता परत आम्ही त्या मंदिराकडे चाललोय. तिथे जरा फोटो बी होतील आपले, थोडे व्हिडिओ पण होतील. आणि विषय तुम्हाला भावानो प्रो टिप देतो, जर तुम्ही इथं येत असाल तर हेलिपॅडच्या बाजूला अजिबात तुम्ही टेंट घेऊ नका. हे हेलिपॅडनं एवढं डोकं दुखतं ना माझं भावानं, आधीच मला त्रास आहे, त्यात एवढं डोकं माझं दुखलं की नाही काय सांगू शकत नाही. नुसत्या गोळ्या खायला लागलोय, दुसरी गोळ्या माझ्या दिवसातल्या आधी नुसतं 5-2-2 मिनिटाला हेलिपॅड आहे भावा, नुसतं डोकं दुखा लागले. विषय हार्ड गेला आहे माझा, जर मला जीव नको झाला आहे आणि त्यात मला ते प्रेशर बी येणं झालंय आणि त्यात ही दोघं पुढे गेल्यात. आता जरा खाता बिता पोटाला करा, आम्ही दिवसभर काय खाय नाही. बाकी आता मिळूया डायरेक्ट तुम्हाला मंदिराजवळ. चला तर तुम्हाला भावानो हे दिसायला की नाही, हे लावायला फक्त इथे 20 रुपये घेतात. हे जे बाबा दिसायला तुम्हाला की नाही इथे, हे बाबा हे लावण्यासाठी 20 रुपये घेतात. आणि आम्ही मगाशी तुम्हाला सांगितलं की मगाशी आम्ही मुखदर्शन घेतलंय, फक्त आता आम्ही व्हिडिओ करण्यासाठी आणि फोटो काढण्यासाठी आलतो बऱ्यापैकी. तर दोघं ते मेंबर तिकडे गेल्यात आणि आता व्हिडिओ बी टाकल्यात, इंस्टाग्रामवर रील पण आल्या, तुम्ही जाऊन बघू शकता. डिस्क्रिप्शनला आपली लिंक आहे, सगळं आहे, तुम्ही जाऊन फक्त बघा, तुम्हाला दर्शन घडेल आणि तुम्ही इथं आला की नाही याचं फील पण तुम्हाला होईल. चला तर मंदिराजवळचे फोटो व्हिडिओ सगळं काढून झालं. आता आम्ही घुसलोय म्हणजे शंकराचार्य समाधीमध्ये. तुम्हाला इकडचा नजारा दाखवतो, चला. शंकराचार्याच्या समाधीच्या बरोबर समोर आहे मी आणि इथं तुम्ही मोठ्या बोला की आवाज घुमतोय आणि इथं लोक जरा ध्यान तेन करायला लागले, त्यामुळे म्हटलं आपण आपल्या लिमिटमध्येच ठेवूया विषय. तर मूर्ती एक नंबर आहे आणि असं गोल घुमटमध्ये एरिया आहे आणि या अशा पायऱ्या बिऱ्या केल्या. इतिहास मला काय माहित नाही, तुम्हाला जर माहिती असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. आवाज जरा कमी आहे, वॉल्यूम मोठा करून बघा नेमका आहे. बघा त्रिशूळ बिशूळ आहे हातात, काय ते वही आहे काय पुस्तक आहे, टाळ.
वेद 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 बहुतेक वेद आहे. हे काय माहित नाही विषय. आता जाऊया इथून पुढं, कारण आम्हाला जायचं अजून. तर इथनं आम्हाला जायचं अजून कुठलं रे काय भैरवनाथाला जायचं आहे. भैरवनाथाचा विषय असा की केदारनाथचं दर्शन केल्यानंतर भैरवनाथचं दर्शन तुम्ही जर नाही केला तर ती यात्रा संपूर्ण होत नाही किंवा दर्शन संपूर्ण होत नाही असं म्हणजे इथले लोक म्हणतात किंवा ते आहेच असा विषय इथं. तर आता तिकडे जाऊया, चला. तर आता मी आहे बरोबर भैरवनाथ मंदिराच्या ट्रेक जवळ. इथनं असा हा <coughs> 2 किलोमीटरचा ट्रेक आहे. थंडी तर खालच्यापेक्षा इथं थंडी जास्त आहे बघा. इथनं पूर्ण नजारा दिसतो तुम्हाला, म्हणजे जेवढा आपला केदारनाथ एरिया की नाही हा सगळा केदारनाथ एरिया तुम्हाला इथं दिसतो. त्या साईडला आपलं तिकडे मंदिर आहे. तर विषय असा आहे की आपले मेंबर इथे राहिल्यात खाली, हळू यायला लागल्यात. आपण तावा तावात माहितीच आहे तुम्हाला, <coughs> तावा तावा चालू आहे पुढं विषय. आणि इथं बी त्या हेलिकॉप्टरच्या आवाजावा त्रास व्हायला मला अजून पण. टेकडी ते बघा त्या साईडला आहे. असा पूर्ण ट्रेक आहे. मेंबर आमची ते बघा तिथं खाली आहेत. जे आपलं मंदिर आहे ना ते मंदिर त्या साईडला आणि हा पूर्ण इकडं आपलं.